Manmad, Chandwad, Nandgaon आणि येवला परिसराला रात्रभर पावसानं चांगलं झोडपलं. नवीन लावलेला कांदा तसंच काढणीला आलेल्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नाशिक जिल्ह्यासह ग्रामीण भागात गेल्या दोन दिवसांपासून मेघगर्जनेसह जोरदार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे कांदा, कांदा बियाणे, मका, हरभरा तसंच द्राक्षबाग आणि डाळिंबबाग यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मनमाड, चांदवड, नांदगाव आणि येवला परिसरात शनिवारी रात्रभर मुसळधार पाऊस कोसळला. या भागातील नवीन कांदा लागवडीची क्षेत्र पाण्याखाली गेली आहेत. त्याचबरोबर काढणीस आलेल्या पिकांचं नुकसान झाल्यानं बळीराजावर पुन्हा संकट ओढवलंय.
नुकसान असं झालं, आत्ता कांद्याची पांग पंधरा तीन वारा झाला तेव्हा अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये होत्याचं नव्हतं झालं, मका वाहून गेली, मका काढताना आली. त्याच्यानंतर आता त्याच्या वावर थोडंसं वाळलं, तयार करावं म्हणलं, तयार केलं. आता कांदे लागवड केली. कांदे लागवडामध्ये आज दोन तीन दिवसापासून एवढा पाऊस चालू आहे. आम्हाला तर असं वाटतं सहा महिने झाले, सहा महिन्यापासून पाऊसच चालू आहे. आणि तो पाऊस इतका जाऊ राहिला का आता काल रात्रभर पाऊस चाललेला आहे. रात्रभर पाऊस चालल्यामुळे आम्ही जे लागवड केलेलं कांदा एक एकर, त्याचं नुकसान झालंय. म्हणजे एक एकरामध्ये आता काय मुश्किल आहे, जगणं जगतो किती आहे प्रश्न आहे. खर्च खूप आहे. सरकार देतंय, काय मदत दिली सरकारने, ती तुटपुंजी मदतीने काही होणार नाही. तेवढा खर्च लागवडीचाच राहतो. त्याच्यानंतर पुढला अजून त्याचा खर्च वेगळा आहे. नुसता पाऊसच आला असं काही नाही, पावसामागं अनेक संकट आहे त्याच्यावर, त्या पिकावर येणार. कांदा शक्य नाही आता तरी, कांदा वाचणं शक्य नाही.
Vaibhav Patil, KASMADE update, Malegaon.